नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला, तुमच्यासाठी एक छान असा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर बघा, आपले स्वामी चरित्र सारामृत पारायणाचं आहे. तर आपण हे पारायण कसं केलं पाहिजे, कोणी करावं, पूर्ण नेम अटी आणि हे केल्यानंतर काय अनुभव येतात ह्या गोष्टीविषयी हा व्हिडिओ आहे. तर बघा, आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पूर्ण हा 21 अध्यायाचा एक ग्रंथ आहे. तर आपला नाही का आपण हा नित्यसेवेमध्ये पण आपल्याला बघा स्वामींच्या केंद्रामध्ये पण आपण पहिल्यांदा नाही का स्वामी सेवेत आला असेल तर त्यांच्यासाठी तर खूप छान असा नाही का हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी नक्की संपूर्ण व्हिडिओ हा बघा. तर बघा, हा स्वामीचरित्र सारामृत हा नित्यसेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला पहिलं काय सांगतात, नित्यसेवेचं एक पुस्तक असतं, ते ते त्याच्यामधल्या सेवा आहेत त्या आणि ह्या याचे 3 अध्याय वाचायचे. रोजचे आपले 3 अध्याय आपण वाचायचे असतात. तर आपण हे आपण नाही का आपल्या नित्यसेवेमध्ये करत असतो. पण एक तुम्ही हे पारायण करायचं आहे तुम्हाला 21 पारायण म्हणा किंवा 51 किंवा 108 पारायण तुम्हाला करायचे आहेत. तर ते पारायण कसे करायचे आहेत बघा. तर आपण एक संकल्पयुक्त एक पारायण असतं, म्हणजे तुम्ही एक संकल्प किंवा एखादा आपण गोष्ट कसं म्हणतो की हां माझी ही एक इच्छा आहे, मनामध्ये एक इच्छा ठेवायची आणि तुम्ही हे पारायण करायचं आहे. म्हणजे तुम्ही काय करणार आहात, आता तुमची इच्छा काहीतरी आहे ती मनामध्ये सांगायची आहे आणि मी बाबा 108 पारायण करणार आहे. तर स्वामींना आपण असं नाही का म्हणायचं आहे. तुम्ही केंद्रामध्ये जावा, नारळ खडीसाखर घेऊन जावा. म्हणजे तुम्ही आता पारायणाला सुरुवात करणार आहात, 21, 51, 108 काय तुमच्या आहे ना, त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही किंवा त्या दिवशीही तुम्ही सकाळमध्ये केंद्रामध्ये जाऊन तुम्ही खडीसाखर व नारळ हातामध्ये धरून स्वामींच्या पुढं उभं राहून म्हणायचं आहे, संकल्पयुक्त हे मी 108 पारायण करणार आहे किंवा माझ्या मनातली ही जी इच्छा आहे ती नाही का पूर्ण होऊ देत स्वामी महाराज, आणि स्वामी महाराजांकडं ते नारळ आणि खडीसाखर ठेवायचे आहे. तुमच्या जवळपास कुठं केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या देवाऱ्यापुढे खडीसाखर व नारळ स्वामींच्या फोटोपुढे ठेवला तरी चालेल. आणि आपले नंतर ना पूर्ण पारायण झाल्यानंतर तो नारळ तुम्ही नाही का तुम्ही घरामध्येही खाल्ला तरी चालेल, असं काही नाही आपण, कारण जे आपण घरामध्ये सगळा हा देवाचा जो प्रसाद असतो तो घरामध्ये खाऊ शकतो. तर तुम्ही हा नारळ नाही का तुम्ही केंद्रामध्ये जवळपास केंद्र असेल तर केंद्रामध्येच जावा, नसेल तर तुम्ही घरामध्येही नाही का नारळ असा ठेवू शकता. आणि नाही नारळ ठेवला तरी तुम्ही फक्त नाही का आपला संकल्प करतो ना आपण फूल आणि हातामध्ये घेऊन पाणी वगैरे तसं केलं तरीही चालेल. तुम्हाला तर माहीतच आहे संकल्प कसा करायचा. एक हातामध्ये आपलं नाही का <clears throat> फूल घ्यायचं, फुलावरती पाणी टाकायचं व आपले म्हणायचं, आपलं नाव घ्यायचं, मी ह्या इच्छेसाठी मी हा संकल्प करत आहे. तर तुम्ही हे नंतर ना आपला संकल्प मनामध्ये बोलायचा, स्वामी महाराजांना नमस्कार करायचा, पाणी व ते फूल खाली ताटामध्ये सोडायचं. हाही संकल्प तुम्ही करू शकता. तर यासाठी आणि तुम्हाला जर जवळपास केंद्र असेल तर नक्की तुम्ही केंद्रामध्येही जाऊन करू शकता हे असं. आणि कोणतीही गोष्ट एवढी आहे की आपण मनापासून जी गोष्ट करतो ना ती स्वामींना सांगायचीही गरज नाही. तुमच्या मनामध्ये काय चाललं हे स्वामी आपले ओळखतातच. कारण नाही का आपलं जेवढा भाव आहे ना तेवढं तिथपर्यंत आपल्या भावना स्वामींपर्यंत पोचल्या जातात. तर तुम्ही 108 पारायण करत असाल ना तर तुम्हाला खरंच म्हणजे तुम्ही रोज रोज एक पारायण केलं तर बघा आपले 30 पारायण होतील 30 दिवसामध्ये, 60 दिवसामध्ये, म्हणजे असे 2-3 महिने लागतील. तर तुम्हाला आहे ना तुम्ही दिवसाचे 2 पण पारायण करू शकता. म्हणजे 21 अध्याय सकाळी वाचा, राहिलेले दुपारी तुम्ही 21 अध्याय वाचू शकता. म्हणजे पहिले एक पारायण होतील सकाळी, दुपारी एक पारायण होईल, असे 2 पारायण एका दिवसामध्ये होतील. आणि जास्त वेळ काही लागणार नाही, एक तास लागेल पूर्ण 21 अध्याय वाचण्यासाठी, कारण छोटे छोटेच अध्याय आहेत, असे काही मोठे अध्याय नाही आहेत. तर तुम्हाला तास नवीन असाल तर 1.5 तास लागेल. तर तुम्ही सकाळी एक 1.5 तास द्या, दुपारी पण एक 1.5 तास द्या, काय तुमचं दीड दीड तासामध्ये तुमचं नाही का दिवसाचे 2 पारायण होतील. तर तुमचे 30 दिवसाचे 60 पारायण तर होऊन जातील. 2 महिन्यामध्ये तुमचे 2 महिन्याच्या आतमध्येच तुमचे नाही का हे पारायण पूर्ण होऊन जातील, 108 पारायण करायचं म्हटलं तरी. कारण एक खरंच खूप अनुभव आहे, कारण मीही केलेत, मी 11-11 पारायण असे केलेत. म्हणजे आपले 11 गुरुवार असताना तसे मी फक्त गुरुवार गुरुवारचेच केले, तर माझे असे 3 महिन्यामध्ये माझे 11 गुरुवार असे पूर्ण झाले. पण तुम्हाला सलग रोज करायचे असतील ना असे 21 पारायण तर, किंवा 51 पारायण किंवा 108 पारायण, तर तुम्ही हे पण करू शकता की तुम्ही दिवसाचे 2 पारायणी वाचू शकता किंवा दिवसाचे 1 पारायणही करू शकता. एक पारायण केलं दिवसाचे तरी तुमचे महिन्याच्या आतमध्ये 21 पारायण म्हटलं तरी होऊन जातील. 21 दिवसामध्ये तुमचे 21 पारायण होऊन जातील. मग त्याच्यामध्ये पण आपले मासिक धर्म असतो, त्याच्यामध्ये आपले 5 दिवस ओलांडले जातात. तर नाही का कसंही तुमच्या ह्यानं नाही का तुम्हाला जसं ह्या गोष्टी सगळ्या करून तुम्ही हे पारायण करायचे आहेत, कारण याचं खूप असं सारा अनुभव आहे. कारण कितीही करा तुम्ही स्वामींची सेवा कराल एवढी आपली कमीच आहे. जेवढी तुम्ही मनापासून स्वामींची सेवा कराल ह्या गोष्टीला खरंच खूप असा अंतच नाही आहे. खूप छान अशी सेवा आहे. कारण मी ही रोज 3 अध्यायाची तर सेवा करतेच, पण मी 21 पारायण पण केलेत. आणि आता मीही या मार्गशीर्ष महिन्यापासून नाही का आपली दत्त जयंती झाल्यानंतर मी 108 पारायण करणार आहे. कारण खूप सारा अनुभव आहे. कारण माझ्या तर आयुष्यामध्ये खूप सारं स्वामींच्या नाही का मी जेव्हापासून स्वामी सेवेत आल्यापासून पूर्ण नाही का म्हणजे पूर्ण जीवनच असं चेंज झाल्यासारखं, खूप बदलल्यासारखं झालं आहे. खरंच खूप असं स्वामीमय होऊन गेल्यासारखं वाटतं. सगळ्या सेवेमध्ये नाही का खूप असा आनंद उत्साही वाटतं. कोणतीही सेवा करताना आपल्याला आळस असं कोणत्याही गोष्टीचं नाही का ही वाटत नाही. कोणतीही सेवा फक्त मनापासून करा. जर बघा तुम्हाला संकल्पयुक्त म्हणजे तुम्हाला नाही का कोणाच्या आपल्या घरामध्ये मुलगा मुलगी असेल, त्यांचं लग्न होत नसेल तर त्याच्यासाठीही तुम्ही करू शकता. बाबा माझं नाही का लग्न जमू दे किंवा होऊ देत, मी 21 पारायण करेन, तर तुम्ही करून बघा ह्या गोष्टी, तुम्हाला नक्की ह्या गोष्टींचा अनुभव येतील. किंवा नोकरीसाठी बाबा मी खूप प्रयत्न करतोय आणि मला अजून नाही का नोकरीसाठी नाही का होत नाही आहे, किंवा माझा कॉल येत नाही आहे, किंवा आपल्या सरकारी नोकरीमध्ये आपल्याला वरची पोस्ट घ्यायची आहे किंवा म्हणायचं आहे बाबा माझी पोस्ट होत नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही संकल्प केला मनामध्ये की बाबा माझं एवढं हे नाही का अशा गोष्टी माझ्या पूर्ण होत्यात स्वामी महाराज, मी एवढं करेल, तर हे खरंच खूप असं म्हणजे काय म्हणतात खूप सारं असं नाही का सगळ्या गोष्टीवरती एकच सोल्युशन आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत.
हे पारायण केल्यानंतर खरंच तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप छान असा अनुभव येईल. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही पहिल्यांदा नाही का तुम्हाला 108 एवढं काही नाही जमलं तर तुम्ही 21 पारायणापासून सुरू करा. रोज एक पारायण केलं ना तुम्ही तर खरंच खूप छान आहे. आणि तुम्ही अशी पूजा मांडणी वगैरे केली नाही तरी चालेल, कारण आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असतो आणि तुम्ही नवीन असाल, तुम्हाला आता हे पारायण वगैरे करायचं आहे तर तुम्ही स्वामी महाराजांचा नाही का मूर्ती नाही तुम्हाला जमलं तर फोटो तर नक्की एक छोटासा नाही का घेऊन यावं, तुम्हीही पारायणाची सेवा करा. आणि ज्यांच्या घरामध्ये जर आहे फोटो वगैरे तर तुम्हालाही करायचं आहे पारायण, तर तुम्ही काय करायचं आहे, आलं म्हणजे अशी सेपरेट पूजा मांडायची गरज नाही, तिथं स्वामी महाराजांचा फोटो असतो तिथंच तुम्ही ठेवून पोती नाही का आपलं हे पारायणाचं स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ ठेवून तुम्ही वाचन केलं तरी चालेल. कारण एक एक गोष्टीचा एक नाही का एक वेगळा अनुभव असतो आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या नाही का, तर तुम्ही नक्की करा. कोणाचं नाही का कोणत्याही गोष्टी अडलेल्या असतील, कोणाचे पैसे बाहेर असतील किंवा नाही का एखाद्याचं घराविषयी एक स्वप्न असते की माझं स्वतःचं घर होऊ दे, तुम्ही हेही इच्छा मनामध्ये ठेवून तुम्ही नाही का असे पारायण करू शकता. तर हे पारायण केल्यानंतर तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल आणि तुमची सगळी कामं नाही का मार्गी लागतील. आणि त्यामध्ये असते एक देवाचा एक आपल्यावरती नाही का आशीर्वाद पाहिजे असतो. प्रयत्न तर आपल्यालाच करावे लागतात, कोणतीही गोष्ट कष्टाशिवाय किंवा प्रयत्नाशिवाय होत नाही. पण ह्या सगळ्या कष्टाला किंवा प्रयत्नाला आपल्याला नाही का देवांचा आशीर्वाद पाहिजे, स्वामींचा आपले आशीर्वाद पाहिजे. तर हे आशीर्वाद असतील तर नाही का आपल्याला सगळ्या गोष्टी अशा कशा पटकन होऊन जातात, तर आपल्याला कळत पण नाहीत. तर तुम्ही नक्की हे पारायण करा. आणि बघा, तुम्हाला जर करायचं असेल, सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या आहेत आयुष्यामध्ये, कोणतीही गोष्ट कमी नाही आहे. आपले सुख समाधान आहे, पैसा सगळं आहे, पण आपल्या शरीरासाठीही आपलं शरीर सुख पाहिजे, आपले मन शांत पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीसाठीही आपण नाही का एक म्हटलं आहे सगळं काही आहे पण आपल्या शरीराला सुख नाही आहे, हे नाही का ह्या व्याधी आहेत, हे आजार आहेत, त्यामुळे आपण खूप असं ग्रस्त झालेलो असतो. ह्या गोष्टीसुद्धा नाही का तुम्ही स्वामींपाशी येऊन नाही का हे करू शकता. तर तुम्ही त्यासाठी हे नाही का आपलं शरीर समाधान सुख शांती मिळण्यासाठीही तुम्ही हे पारायण करू शकता. तुम्ही असंच नाही की एखादी गोष्ट स्वामींकडे मागावी म्हणून आपण हे पारायण करायचं आहे. तुम्ही फक्त मनापासून एखादं पारायण करून बघा, मनातले तुमच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या भावना आहेत त्या स्वामींपर्यंत पोचल्या जातात व तुमचे नाही का सगळ्या गोष्टी मार्गी लागतात. तर एक आपण एक आनंद म्हणून किंवा माझं सगळं खूप छान केले स्वामी महाराजांचे आभार म्हणूनही तुम्ही हे पारायण करू शकता. खरंच सांगू, मी ही 21 पारायण आत्ता करणार, पण खरंच सगळं खूप स्वामींच्या कृपेने सगळं खूप चांगलं आहे. पण असं नाही का करण्याची एक इच्छा आहे म्हणून आपण एक करू शकता. तर तुम्हीही नक्की कोणतीही गोष्ट नाही का आपण देवाकडे मागायची गरज नसते. आपले भावना, आपल्या मनात जे काय चाललं आहे ते स्वामी आपले ओळखत असतात. तुम्हाला जे हवं ते आपल्याला स्वामी देत असतात. आणि काय काय गोष्टी अशा असतात की नाही का आपल्याला जे हवं असतं पण जे आपल्याला योग्य आहे ते स्वामी आपल्याला देत असतात. स्वामींना माहिती आहे आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे, ते स्वामी महाराज आपल्याला देत असतात. तर या गोष्टी करता तुम्ही नक्की आता बघा आपले दत्त जयंती, त्यामुळे आपल्या नित्यसेवेमध्येही आपल्या नाही का स्वामी चरित्र सारामृत त्या सेवा आपल्याला आपल्यानंतर तारक मंत्राची सेवा सुरू असेल, 11 माळी जप सुरू असतील, ह्या सगळ्या सेवा असल्यामुळे आपल्याला नाही का 15 डिसेंबरच्या नंतर तुम्ही ह्या स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता. कारण आता ह्या सगळ्याच्यामधून नाही का आपल्याला वाचायला वगैरे वेळच भेटणार नाही, त्यामुळं तुम्ही आपण ह्या सगळ्या सेवा दत्त जयंती झाल्यानंतरही तुम्ही करू शकता. नक्की आता ह्या मार्गशीर्ष महिना खूप छान असा महिना पण आहे, ह्या सेवेपासून आपण सुरू करू शकता. तर बघा ह्या सगळ्या सेवा का करायच्या आहेत? बघा आपलं एक अनमोल जीवन आहे, त्याच्यामधला थोडासा वेळ आपण देवासाठी द्यायचा आहे. आपण काही पूर्ण दिवस काही करणार आहे का? सकाळ थोडा 1-1.5 तास, संध्याकाळी थोडा 1.5 तास, किंवा जमल तसं नाही का आपल्या पद्धतीनं तुम्ही थोडं थोडं 1-1 तास वाचलं तरीही तुम्हाला होऊन जाईल. कारण एक जास्त नाही, आपल्या आयुष्याला थोडासा वेळ देवासाठीही दिला पाहिजे. कारण आपण सगळ्या गोष्टी त्यांच्या आशीर्वादानं तर आपल्या चाललेल्या असतात, आपला सगळा सुखी संसार हे सगळं स्वामींच्या कृपेने चाललेलं असतं. तर थोडा वेळ त्यांच्यासाठी देऊन आपण ह्या सेवा करायच्या असतात. आणि बघा या ग्रंथाच्या काही नाही का नियम अटी काही एकदम असे नाही का अवघड नाही आहेत. कसं गुरुचरित्र पारायण आपण करतो तेव्हा म्हणजे थोड्याफार अटी आहेत नाही का, कांदा लसूण खायचा नाही किंवा नंतर नाही का परान्न वर्ज्य असतं, पण याच्यामध्येही करायचं तुम्ही नाही का शक्यतो पाळाच ह्या गोष्टी. पण कांदा लसूण वगैरे ब्रह्मचार्य वगैरे ह्या गोष्टी बी तुम्ही नाही पाळल्या तरी चालतील नाही का. कुणा आता मुलं बाळा वगैरे होत नाहीत ह्यासाठी पण आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. तर मुलं बाळा होत नाही त्यासाठी आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. तर ह्या गोष्टीसाठी आपण ब्रह्मचर्य पाळायची काही गरज नाही. तर बघा आपण ज्या गोष्टी करत असतो ना त्यासाठी म्हणजे ह्या पारायणासाठी अशा काही अवघड नियम अटी काही नाही आहेत. फक्त तुम्ही ह्या जेव्हा पारायण करणार आहात फक्त मांसाहार कडकडीत वर्ज्य, म्हणजे तुम्ही त्या दिवसामध्ये तुम्ही घरात केलं तरी चालेल. कारण आपलं पारायण नाही का 2 महिने असेल 3 महिने असेल, घरातली काही थांबणार नाही तुमच्यासाठी. आणि तुमची करायची इच्छा आहे तर तुम्ही फक्त खायचं नाही आणि तुम्ही हे पारायण करायचं आहे. नंतर ना परान्न म्हणजे थोडं बाहेरचं खाणं टाळा, कारण बाहेरच्या का टाळा, बाहेरचं आपण कसं बनवलं असेल नंतर पूर्ण नाही का घरामध्ये कसं त्या गोष्टी आपण खाणार अशा विठ्ठलाच्या वगैरे, आणि त्या गोष्टी आपण खाऊन नंतर आपण ती पोती वाचणार तर त्याचं पुण्य आपल्याला भेटणार नाही. त्यासाठी परान्न थोडं वर्ज्य करायचं. नंतर ना मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आणि ह्या गोष्टी आपण पाळायच्यात, बाकी काही नियम नाही आहेत, बस एवढे. आणि या साध्या साध्या गोष्टी आहेत, नियम अटी काय असं अवघड नाही आहे. आणि तुम्ही नाही का नित्यसेवेमध्ये पण तुम्ही वाचला असेल तर बघाल किती ग्रंथ छोटे छोटे आहेत. तर आपले असे बघत असे नाही का सेवा होऊन जाते. फक्त आपल्या मनापासून इच्छा पाहिजे कोणती गोष्ट करण्याची, तर बघा लगेच आपलं पटकन नाही का पारायण पण होऊन जाईल, तुम्हाला कळणार पण नाही. कारण खरंच खूप छान असा अनुभव आहे, तुम्ही नक्की करा, मीही करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.